राम राम मित्रांनो, मी AmolKolekarPatil. कोल्हापूरमध्ये नांदणी नावाचे एक गाव आहे आणि त्या गावामध्ये एक जैन मठ आहे, ज्या मठामध्ये बरेच भाविक जातात येतात. त्या मठामध्ये भाविकांसारखीच एक भक्त आहे जी कधी बोलत नाही, कधी चालत नाही, चालते पण बोलत नाही, ती म्हणजे त्या गावची माधुरी. आणि त्या माधुरीनं अख्ख्या महाराष्ट्राला काय पूर्ण भारताला वेड लावलं आहे. विषय असा झाला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोल्हापूरच्या त्या नांदणी गावातल्या जैन मठातली माधुरी म्हणजे हत्ती पेटा नावाची एक संस्था आहे. खरं ते संविधानिक संस्था असल्याकारणाने मला त्याला वेगळ्या विशेषाने बोलायचं नाही, परंतु ही पेटा, त्या पेटाने असं सांगितलं की मठामध्ये असणाऱ्या त्या हत्तीला साखळदंडाने बांधून बांधून तिच्या पायाला नुक बरंच नुकसान झाले, आजार झाले आणि त्यामुळं तिची रवानगी ही मुकेश अंबानीच्या गुजरातमध्ये असणाऱ्या वनतारामध्ये केली पाहिजे. आता हे ज्या वेळेला गुजरातमध्येच पाठवली पाहिजे ह्यावेळेला हे ते संशयाची सुई दिसते. आता मुकेश अंबानीचं जे काही vantara आहे ते त्याच्या लाडक्या पोराला आवड आहे म्हणून किंवा लाडक्या पोराची लाड पुरवण्यासाठी ते वनताराचं निर्माती केले निर्माण केले, ते सगळं चांगली गोष्ट आहे. परंतु हट्ट जो केला की madhuri hatti आम्हाला वनतारामध्ये पाहिजे, ज्या माधुरीनं लहानपणापासून आत्तापर्यंत त्या मठामध्ये दर्शन घेतले, भाविकांना दर्शन दिले, भाविकांसोबत अनेक फोटो घेतले, एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण केले त्या नांदणी गाव असेल किंवा आजूबाजूच्या पूर्ण कोल्हापूर परिसरातलं. आणि अचानक एक संस्था येते आणि सांगते की आता हा हत्ती इथं नाही तर गुजरातमधल्या मुकेश अंबानींच्या वनतारामध्ये राहणार आहे किंवा जाणार आहे. आणि तशा प्रकारच्या याचिका सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचतात आणि सुप्रीम कोर्ट देखील निर्णय देतं की माणसांप्रमाणे जनावरांना देखील राहण्याचा आणि हे सगळ्या गोष्टींचा अधिकार असतो. पण काही जनावरं ही माणसाळलेले असतात, काही जनावरं लहानपणापासून माणसांसोबत राहिल्यामुळे त्यांना माणसांची सवय झालेली असते. आता ती माधुरी वनतारामध्ये कशी राहत असेल काय माहीत नाही आपल्याला, परंतु ज्या पद्धतीनं माधुरीला कोल्हापुरातनं करणार गुजरातला घेऊन गेले, माधुरीला पाठवण्यासाठी हजारो भाविक त्या मंदिराच्या ठिका ठिकाणी जमले होते, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. म्हणजे तुम्ही विचार नाही करू शकत की इतका लळा आणि इतका लाड त्या माधुरीने त्या कोल्हापूरमध्ये असणाऱ्या सगळ्या त्या न मठामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांचा केला असेल. तुम्ही विचार नाही करू शकत की माधुरी परत मिळावी म्हणून सोशल मीडियावरती ट्रेंड चालवला गेला, हॅशटॅग ब्रिंग बॅक माधुरी हा ट्रेंड चालवला. आणि हा ट्रेंड चालवल्यानंतर त्याचा इफेक्ट इतका झाला की पूर्ण महाराष्ट्रभर, देशभर ह्या सगळ्या गोष्टी पसरल्या, वाऱ्यासारख्या पसरल्या. सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल झाले त्या माधुरीचे, भक्तांचे रडणाऱ्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. आणि कोल्हापूर कशाला बोलतात ते बघा, कोल्हापूरकर इथं कितीही माजूरड असू द्या, कोल्हापूरकर त्याचा माज उतरवतात. मुकेश अंबानीला सरळ टक्कर घेणं काय साध्या कोणाचं काम नाही आहे, देशातला सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. पण कोल्हापूरकरांच्या समोर काही नसते, ते वाकवतात म्हणजे वाकवतात, झुकवतात आणि ते सगळं करतात. कोल्हापूरकरांनी एक निर्णय घेतला की जिओचं सिम कार्ड आहे ते बदलायचं आणि आपण ते वापरायचं नाही. असं एकाने केलं, दोननी केलं, तीननी केलं, अचानक चोवीस तासामध्ये सहा हजार सिम कार्ड पोर्ट करण्यात आले, दुसऱ्या कंपनीमध्ये गेले, एअरटेल किंवा बाकीच्या इतर कंपन्यांमध्ये. आणि ज्या वेळेला कंपनीवाले फोन करून विचारायला लागले की तुम्ही पोर्ट का करताय, त्यावेळेला प्रत्येकजण एकच बोलत होता की आमची माधुरी आम्हाला परत हवी आहे. आता या सगळ्या गोष्टी वेगळ्या वाटत जरी असल्या तरी या गोष्टीचा परिणाम इतका भयानक झाला आहे किंवा मोठा झाला आहे, जे की कोल्हापूरकरांसाठी थोडी आनंदाची बातमी आहे. ह्या गोष्टीचा परिणाम असा झाला आहे की आत्तापर्यंत दहा ते पंधरा हजार गाव त्या आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी जे जिओ ग्राहक होते यांनी एअरटेल कंपनीमध्ये किंवा इतर दुसऱ्या कंपन्यांमध्ये पोर्ट केले आणि जिओचं साथ सोडले. ह्या गोष्टीचा फटका एवढा बसला आहे आणि सगळ्या लोकांचा आक्रोश वगैरे बघितला तर vantaraचं जे काही प्रशासन आहे यांनी प्रशासनाने आता जाहीर केलं आहे की जे काही कायदेशीर प्रक्रिया असेल ती पूर्ण करून आम्ही माधुरीला पुन्हा अन ना नांदणी, कोल्हापूरमधल्या नांदणी या ठिकाणी जे जैन मठ आहे त्या मठामध्ये आम्ही पुन्हा सुखरूप तिला पोहोचवणार आहोत. एका हत्तीसाठी या सगळ्या गोष्टींनी केलेला व्यक्ती लोकांनी केलेला प्रयत्न किती महत्त्वाचा ठरला आणि संविधानिक पद्धतीनं, कायदेशीर पद्धतीनं एखाद्याचा माज कसा उतरवायचा ते कोल्हापूरकरांना चांगलं विचारा, त्यांना चांगलं माहिती आहे. पेटा नावाची संस्था आहे, ह्याच्याबद्दल सं थोडं बोलूया. ही पेटा नावाची संस्था माहीत नाही नक्की हिचं पेटा का नाव ठेवलं आहे, खरं तर त्याचं नाव वेगळं पाहिजे, मी बोलू नाही शकत नाव. पण ही पेटा अशाच ठिकाणी किंवा मोठमोठ्या श्रीमंत लोकांना या सगळ्या गोष्टी मिळाव्यात किंवा त्यांच्या सम त्यांच्या बाजूनीच नेहमी का काम करते. म्हणजे सलमान खाननी हिरण मारलं, त्या हिरणाची पूजा करणारे, हिरणाला आपल्या लहान बाळाप्रमाणे वागवणारे बिश्नोई समाज असेल राजस्थानमध्ये, या हिरणाच्या बाजूनी हरणाच्या बाजूनी पेटा कधीही उभा राहिला नाही. दुसरी गोष्ट, या भारतामध्ये लाखो करोडो भक्त आहेत, जे लोक आहेत जे गाईला मानतात, गाईला आई समान मानतात. त्या गाईची रोज हजारो लाखोंच्या संख्येने मशनींच्या माध्यमातून कटिंग केले जाते, कत्तल केले जाते. अधिकृत आणि अनधिकृत कत्तलखाने याचा अर्थ काय? कत्तलखाने आहेत ना, अनधिकृत असू द्या किंवा अधिकृत असू द्या, कापली जातात ना त्या ठिकाणी. परंतु अशा प्रकारच्या कुठल्याही जनावरांच्यासाठी ही पेटा उभा राहत नाही. पण या पेटानं, पेटा म्हणजे जिथे पैसे जास्त मिळतात, एक्झाम्पल म्हणून सांगतो, एखाद्या पिक्चरमध्ये प्राण्यांवरती अत्याचार झालेले बघायला मिळाले, पेटा लगेमध्ये आलेच. त्या प्रोड्युसरने त्या पेटाच्या अधिकाऱ्यांना, त्या जे कोणी माणसं असतील त्यांना पैसे द्यायचे आणि ते विषय मिटवायचा. बैलगाडा शर्यत शेतकऱ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. हा बैलगाडा शर्यत बंद करण्यासाठी ही पेटा महत्त्वाची होती. बैलांना शेतीमध्ये कामं करायची नाहीत, बैलांना त्रास होतो म्हणून बैलांवरती कामं करावी करू नये म्हणून आक्षेप घेणार ही पेटा संस्था. आणि याच पेटा संस्थेनं हे हत्ती vantaraला कसा द्यायचा यासाठी हे सगळा घेतलेला परिश्रम होता, घटनाक्रम होता. आणि त्यामुळं त्या अंबानीच्या लाडक्या पोराचा लाड पुरवण्यासाठी हजारो लाखो लोकांच्या भावनांचा चुराडा केला आणि कोल्हापूरची माधुरी तुम्ही vantaraत घेऊन गेला. आज प्रत्येक कोल्हापूरकरांना, आज प्रत्येक महाराष्ट्रीयन बोलतोय माधुरीला परत आणा. आणि त्यासाठी बरेच नेते मंडळी देखील आता त्यांच्या त्यांच्या लेवलला प्रयत्न करतायत. सतेज पाटील असतील, त्यांनी जवळजवळ दोन सव्वा दोन लाख स्वाक्ष साक्षरींचं सगळे प्रमा वह्या पानं बॉक्समध्ये जमा केले आणि ते आता राष्ट्रपतींना पाठवणार आहेत. कारण सुप्रीम कोर्टाचा आदेश आला आहे ना, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला बाकी कोणी चॅलेंज करू शकत नाही, फक्त ते राष्ट्रपती करू शकतात. त्याच्यामुळं राष्ट्रपतींना अडीच लाख लोकांच्या सह्यांचे स्वाक्षरी मोहीम त्यांनी राबवली, तिथे कागदपत्र पाठवण्यात येणार आहेत. आणि त्याच्या अगोदरच आता vantara प्रशासन ह्यांनी जाहीर केलं आहे की आम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून माधुरीला पुन्हा आम्ही कोल्हापूरकरांच्या प्रेमामध्ये, त्यांच्या सहवासामध्ये पाठवून देऊ. कोल्हापूरकरांच्या या माधुरीसाठीच्या प्रेमाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? आणि खरंच माधुरड्यांचा माज उतरवायचं जर कसं असेल, कसा उतरवायचा असेल तर कोल्हापूरकरांना नक्की विचारा. माधुरीबद्दल नक्की कमेंट करा, हॅशटॅग चालवा. आपण आपल्याही पद्धतीने थोडाफार प्रयत्न झाला पाहिजे. हॅशटॅग ब्रिंग, मी तुम्हाला लिहून पाठवेल, तो मला एक्झॅक्टली आठवत नाही आता, पण तो हॅशटॅग नक्की चालवा तुम्ही सोशल मीडियावरती, तुम्हाला जिथं शक्य असेल तिथं. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.